सव्वीस अकराच्या हल्ल्यानं आजवर आपल्याला लय कडू आठवणी दिल्या. शेकडो जीवाभावाची माणसं मारली गेली. आपल्या शूरवीरांना त्यात वीरमरण आलं. त्यात करकरे, ओंबळे, साळसकर, कामटे अशा अनेकांचा समावेश होता. पण मंडळी, कदाचित आपण महाराष्ट्रवासी असू म्हणून फक्त याच शहीदवीरांची दरवर्षी आठवण काढली जाते. पण त्या हल्ल्यात भारतीय सेनेच्या आणखी एका जवानाला वीरमरण प्राप्त झालं होतं. त्याचं नाव होतं मेजर संदीप उन्नीकृष्णन. त्यांनी सुद्धा अतिरेक्यांशी दोन हात करताना आपला जीव या देशासाठी ओवाळून टाकला. ज्या दिवशी हल्ला झाला त्यानंतर केवळ वीस दिवसांनी मी घरी येणार आहे असं मेजर संदीप यांनी आईला फोन करून कळवलं होतं. पण दुर्दैवानं घरी गेलं मेजर संदीप यांचं शव. पण जोपर्यंत श्वासात श्वास आणि शरीरात रक्ताचा थेंब होता तोवर मेजर संदीप यांनी आपल्या कर्तृत्वात नखाचीही कसूर ठेवली नाही. आजच्या व्हिडिओत आपण त्या महान वीराची गाथा ऐकणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, sandeep unnikrishnan यांची गोष्ट सुरू होते केरळपासून. बारा मार्च एकोणीसशे सत्याहत्तर रोजी केरळमधील कोडीकोड इथं के उन्नीकृष्णन आणि धनलक्ष्मी उन्नीकृष्णन यांच्या पोटी sandeep unnikrishnan यांचा जन्म झाला. पण काही वर्षातच ते कुटुंब कर्नाटकच्या बँगलोर इथं स्थलांतरित झालं. त्यांचे वडील के उन्नीकृष्णन हे इस्रोच्या संचालकांचे सहाय्यक होते. एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये संदीप यांना फ्रँक अँटोनी पब्लिक स्कूलमध्ये दाखल करण्यात आलं. संदीप लहानपणापासून फक्त अभ्यासातच नाही तर खेळातही तरबेज होते. त्यामुळे ते सर्व शिक्षकांचे लाडके विद्यार्थी झाले होते. त्यांच्या शाळेतले शिक्षक सांगतात की आर्मी ऑफिसर बनणं हे संदीप यांचं लहानपणापासूनचं स्वप्न होतं. म्हणूनच ते शाळेत असतानाही सोल्जर कट हेअरस्टाईल ठेवायचे. पुढे एकोणीसशे पंच्याण्णव साली संदीप यांनी बारावी पूर्ण केली आणि राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीचा म्हणजेच एन डी एचा पेपर दिला. त्यात त्यांची निवड झाली. त्यानंतर ते पुण्यातील एन डी ए अकादमीमध्ये दाखल झाले. तिथं तीन वर्षांचं प्रशिक्षण घेतल्यानंतर ते डेहराडूनच्या इंडियन मिलिटरी अकॅडमीमध्ये गेले. पुढे एका वर्षाच्या प्रशिक्षणानंतर म्हणजेच एकोणीसशे नव्याण्णव साली ते तिथून उत्तम मार्कांनी उत्तीर्ण झाले. यानंतर अवघ्या बावीसाव्या वर्षी sandeep unnikrishnan भारतीय सैन्यात लेफ्टनंट झाले. नेमकं त्याच काळात जम्मू काश्मीरमधील कारगिलमध्ये ऑपरेशन विजय सुरू होतं. जुलै एकोणीसशे नव्याण्णव मध्ये संदीप यांना तिथं पोस्टिंग मिळाली. तिथं त्यांनी आपल्या शौर्याच्या जोरावर तोफखाना गोळीबार करताना पाकिस्तानी लष्कराला चोख प्रत्युत्तर दिलं. त्यानंतर एकतीस डिसेंबर एकोणीसशे नव्याण्णव रोजी त्यांनी आणखी एक खतरनाक टास्क पूर्ण केला. निव्वळ सहा सैनिकांना सोबत घेऊन त्यांनी पाकिस्तानी दहशतवाद्यांच्या मुसक्या आवळत एक भारतीय सैन्याची चौकी स्थापन केली. त्यावेळी त्यांचं शौर्य पाहून त्यांचे वरिष्ठ अधिकारी सुद्धा थक्क झाले होते. पुढं उजाडलं दोन हजार तीन साल. संदीप यांना लेफ्टनंट पदावरून बढती मिळाली आणि ते कॅप्टन बनले. त्यानंतर दोन वर्षांनी जून दोन हजार पाच साली आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर ते मेजर सुद्धा झाले. पुढं त्यांना बेळगावच्या कमांडो ट्रेनिंग सेंटरमध्ये पाठवण्यात आलं.
तिथं त्यांना आणखी हार्ड ट्रेनिंग देण्यात आलं आणि त्या ट्रेनिंगमध्ये त्यांनी अव्वल स्थान मिळवलं. पुढं काही काळ त्यांनी गुलमर्गमध्येही खास कोर्सचं ट्रेनिंग घेतलं. अशा प्रकारे त्यांनी सियाचीन, जम्मू काश्मीर, राजस्थान आणि गुजरातमध्ये सेवा बजावली. पुढे उत्कृष्ट कामगिरीच्या जोरावर त्यांची दिल्लीतल्या राष्ट्रीय सुरक्षा रक्षक सेवेत म्हणजेच एन एस जी कमांडो म्हणून निवड करण्यात आली. त्यानंतर संदीप पुन्हा दिल्लीला आले. जानेवारी दोन हजार सात साली संदीप यांना एन एस जीच्या स्पेशल ॲक्शन ग्रुपचं ट्रेनिंग ऑफिसर बनवण्यात आलं. दरम्यानच्या काळात इकडं मेजर संदीप यांचे वडील सेवेतून निवृत्त झाले. संदीप यांनी नोव्हेंबर दोन हजार आठ मध्ये फोन करून आपल्या घरी सांगितलं की कर्नाटकात त्यांच्या एका मित्राचं लग्न आहे आणि त्यासाठी सतरा डिसेंबर दोन हजार आठ रोजी ते घरी येणार आहेत. तीस डिसेंबर दोन हजार आठ या तारखेनंतर त्यांनी रिटर्न तिकीटही कन्फर्म केलं होतं. ते ऐकून घरच्यांना खूप आनंद झाला, कारण संदीप खूप दिवसांनी घरी येत होता. सर्व काही व्यवस्थित चाललं होतं. पण सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी लष्कर ए तोयबाच्या दहा दहशतवाद्यांनी मुंबईवर हल्ला केला. मुंबईतील परिस्थिती गंभीर झाली होती. मुंबईतल्या सर्वात गर्दीच्या ठिकाणांना दहशतवादी टार्गेट करत होते. त्यामध्ये प्रसिद्ध अशा ताज हॉटेलचा पण समावेश होता. मुंबई पोलीस त्या दहशतवाद्यांना अटक करण्यासाठी किंवा संपवण्यासाठी जीवाचं रान करत होते, पण सगळीच गोंधळाची परिस्थिती असल्यामुळं त्यांना शक्य होत नव्हतं. इतकंच नाही तर मुंबई पोलिसांचे काही धाडसी पोलीस अधिकारी शहीद सुद्धा झाले होते. त्यानंतर एन एस जीच्या स्पेशल ट्रेनिंग घेतलेल्या जवानांना तिथं धाडण्याचा निर्णय घेण्यात आला आणि त्या टीममध्ये संदीप यांचा समावेश करण्यात आला. पुढं क्षणाचाही विलंब न लावता sandeep unnikrishnan देशाच्या रक्षणासाठी सज्ज झाले. दरम्यान सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी रात्री साडे अकरा वाजता संदीप यांनी वडिलांना फोन करून सांगितलं की मुंबईतली परिस्थिती अवघड आहे आणि त्यांना तिथं जाणं भाग आहे. पुढे ते आपल्या टीमला घेऊन मुंबईला पोहोचले. दुसऱ्या दिवशी म्हणजेच सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी सुद्धा तो हल्ला सुरूच होता. त्या दिवशी पोलीस सहआयुक्त देवेन भारती यांना पोलीस नियंत्रण कक्षाकडून फोन आला. ताज हॉटेलमध्ये प्रिया फ्लॉरेन्स मार्टिस नावाची महिला अडकल्याचं त्यांना सांगण्यात आलं. त्यांच्यासोबत आणखी काही लोकही हॉटेलमध्ये अडकले होते. त्यावेळी भारती ताजमधील एन एस जी सोबत समन्वयाचं काम पाहत होते. देवेन भारती यांनी तो कॉल थेट घेतला नाही. उलट गोळीबार सुरू झाल्यापासून ताजच्या डेटा सेंटरमध्ये लपून बसलेल्या प्रिया फ्लॉरेन्स मार्टिसने तिच्या काकांना फोन करून पोलीस नियंत्रण कक्षाला माहिती दिली होती. दहशतवादी हल्ल्यानंतर त्यांच्याकडे खाण्यापिण्यासाठी काही नव्हतं. दरम्यान भारती ब्रिगेडियर सिसोदिया यांच्यासोबत रिसेप्शनला गेले. त्यांनी Florence office extension number dial केला. पलीकडून घाबरलेला आवाज ऐकू आला. सिसोदिया यांनाही तो कॉल ऐकू जावा म्हणून भारती यांनी फोन स्पीकरवर ठेवला. सिसोदिया यांनी विचारलं, मॅडम कुठे आहात? पण त्या वातावरणात प्रिया पूर्णपणे गोंधळलेली होती. तिला आपण कुठं आहोत याची काहीच कल्पना नव्हती. ती फक्त म्हणाली, मी दुसऱ्या मजल्यावर आहे. मग सिसोदिया यांनी प्रियाला धीर दिला आणि म्हणाले, काळजी करू नकोस, माझे कमांडो तुला घेऊन जातील. मग त्यांनी प्रियाने सांगितलेली जागा हॉटेलमधील एका कागदावर लिहून कर्नल शेओरॉनला दिली.
पुढं कर्नल शेओरॉन यांनी sandeep unnikrishnan यांना प्रियाला आणण्याच्या सूचना दिल्या. मग प्रिया आणि तिच्या सहकाऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी एन एस जी कमांडोजनी पर्यायी मार्ग शोधला. ती वाट हेरिटेज विंगच्या भव्य पायऱ्यांपर्यंत होती. त्यावरून मेजर संदीप यांनी दुसऱ्या मजल्यावर जाण्याचा बेत आखला. ते रस्ते अद्यापही मोकळे झाले नव्हते. मग मेजर संदीप यांनी अठ्ठावीस नोव्हेंबरच्या रात्री एक वाजता सुनील जोधा, मनोज कुमार, बाबूलाल आणि किशोर कुमार यांच्या टीमला भव्य जिन्यावरून हॉटेलच्या शिखरापर्यंत नेलं. पण त्यांची टीम जिन्यावरून पुढे सरकताच अंधारात अचानक गोळीबार झाला. दहशतवादी वरून गोळीबार करत असल्याची माहिती समोर आली. त्यातली एक गोळी सुनील जोधा यांना लागली. मग संदीप तात्काळ सुनीलकडे धावले. त्यांच्या अंगातून रक्त गळत असल्याचं पाहून ते बाबूलालला म्हणाले, याला प्राथमिक उपचारासाठी घेऊन जा. तेवढं सांगून sandeep unnikrishnan एकटेच वरच्या पाम लाउंजमध्ये पोहोचले. त्यांनी वरतून आपल्या साथीदारांना सांगितलं की तुम्ही वर येऊ नका, मी सगळं सांभाळून घेईल. पण तिथं संदीप यांना डिफेंड करण्यासाठी कुणीही नसल्यामुळं परिस्थिती डेंजर होती. संदीप यांची स्ट्रॅटेजी साफ होती की अचानक हल्ला करून दहशतवाद्यांना चकित करायचं. त्यामुळे ते अतिशय सावधपणे बुटांचा आवाज न होऊ देता लाऊंजच्या दिशेनं पुढे सरकत होते. पुढे त्यांनी एका ग्रेनेड पिनची बाहेर काढली आणि लाऊंजमध्ये फेकली. ग्रेनेडचा मोठा स्फोट झाला, खिडक्यांच्या काचा फुटल्या आणि ती संधी साधून संदीप आत शिरले. मग त्यांनी समुद्राच्या दिशेनं उघडलेल्या खिडक्यांकडे गोळीबार केला. त्यांच्यासमोर एक तपकिरी ग्रिल होती, ज्यानं बॉल रूमला धातूच्या आवरणासारखे झाकलेलं होतं. ती बॉल रूमच त्यांचं टार्गेट होतं. तिथं दहशतवादी असल्याची माहिती मिळाली होती. कॉरिडॉरच्या खाली झटकन सरकत मग त्यांनी पुढे मोर्चा वळवला. त्यावेळी त्यांच्या हातात एम पी फाय गन होती. थोडं पुढे आल्यावर त्यांना दिसलं की त्यांच्या डावीला दोन सोफे आणि गोल आकाराचा ग्रेनाइट टेबल टॉप ठेवलाय. तिथं काहीतरी हालचाल सुरू आहे. त्यांना शंका आली. ते रिॲक्ट करणार तेवढ्यात अचानक टेबलाखालून हल्ला सुरू झाला आणि जवळजवळ एकाच वेळी दोन आवाज ऐकू आले. एक हल्ला त्यांच्या मागे लपलेल्या दहशतवाद्यानं केला होता. एकानं समोरून ए के फोर्टी सेवन आणि दुसऱ्यानं मागून एम पी फाय गनने त्यांच्या दिशेनं गोळीबार केला. मेजर संदीप यांनीही त्यांना चोख प्रत्युत्तर दिलं. एकाला त्यांनी भयंकर जखमी केलं, पण ॲट अ टाइम दोन्ही बाजूनी हल्ला झाल्यामुळं संदीप यांना स्वतःला वाचवायला वेळ मिळाला नाही आणि दहशतवाद्यांच्या गोळ्यांनी संदीप यांच्या शरीराचा ठाव घेतला. एक गोळी त्यांच्या जबड्याच्या आरपार निघून गेली होती. sandeep unnikrishnan जोपर्यंत त्यांच्या हातापायांची हालचाल सुरू होती तोवर नापाक दहशतवाद्यांचा सामना करतच राहिले आणि शेवटी धारातीर्थी पडले. दुसऱ्या बाजूला एन एस जीच्या कमांडोजनी दहशतवाद्यांचा खात्मा करून महत्त्वाच्या ठिकाणी ताबा मिळवला होता. पुढे कर्नल शेरॉन यांनी संदीप यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न सुरू केला, पण त्यांना समोरून काही रिस्पॉन्स मिळाला नाही. मग कर्नल शेरॉन यांनी आपल्या टीममधील काही जणांना मेजर संदीप यांचा शोध घ्यायला लावलं. त्यांना मेजर संदीप यांची काळजी वाटत होती. अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी पहाटे तीन वाजेपर्यंत मेजर कांडवाल यांच्या टीमनं ताज टॉवरचे सर्व एकवीस मजले रिकामे केले होते. त्यानंतर कांडवाल यांनी टॉवर मुंबई पोलिसांच्या ताब्यात दिला. चार तासांनंतर दहशतवाद्यांनी ओलीस ठेवलेल्या लोकांना हॉटेलमधून बाहेर काढण्यात आलं होतं. पण या सगळ्यात मेजर उन्नीकृष्णन कुठे होते याची कुणालाच काही खबर नव्हती. पुढं कर्नल शेरॉन यांनी मेजर कांडवाल आणि मेजर जसरोटिया यांच्या दोन टीम बनवून संदीपचा शोध घ्यायला लावलं. साडेनऊच्या सुमारास मेजर कांडवाल आणि मेजर जसरोटिया हे उन्नीकृष्णन जिकडे गेल्याचं कळलं होतं त्या दिशेने चालू लागले. अचानक ते लाउंजमध्ये पोहोचले आणि त्यांना तिथं एक काळी आकृती जमिनीवर पडलेली दिसली. ते sandeep unnikrishnan होते. त्यांचा डावा हात छातीवर होता. अंगाची चाळण झालेली होती. त्यांचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता. त्यांच्या अंगठ्याला ग्रेनेडची पिन अडकलेली होती. ते दहशतवाद्यांवर ग्रेनेड हल्ला करण्याच्या तयारीत होते असं त्यावरून लक्षात आलं. त्या हल्ल्यात मारले गेलेले संदीप हे पहिले एन एस जी अधिकारी होते. पण मेजर उन्नीकृष्णन यांनी केलेल्या शेवटच्या हल्ल्यामुळं दहशतवाद्यांना ताजच्या उत्तरेकडील रेस्टॉरंटच्या दिशेनं जावं लागलं होतं. त्या पलीकडे ते जाऊ शकले नाहीत. पुढं मग संदीप यांचं हुतात्म्य व्यर्थ जाऊन देणार नाही असा निर्धार कर्नल शेरॉन आणि त्यांच्या इतर साथीदारांनी केला. त्यांनी उत्तरेकडील भाग सीज करून तिथं त्यांचे स्नायपर तैनात केले. त्यानंतर शेरॉनने आपल्या टीमला बॉलरूममध्ये जाण्याची सूचना केली. त्यांनी तिथं दहशतवाद्यांना कंठस्नान घालून प्रिया आणि मनीषसह चौदा जणांची सुटका केली. दुसरीकडे मेजर संदीपच्या आई-वडिलांना आपल्या मुलाची तिथं हत्या झाल्याची अजिबात कल्पना नव्हती. लष्करानं त्यांना ती खबर देताच त्यांच्या वडिलांना भोवळ आली होती. त्यांच्यासाठी तो धक्का पचवणं अवघड होतं. त्यांचा मुलगा केवळ वीस दिवसांनी त्यांना भेटायला येणार होता. तो आलाही, पण तिरंग्यात लपेटून. मंडळी, जेव्हा संदीप यांचं पार्थिव बँगलोरला आणण्यात आलं होतं तेव्हा मेजर संदीप यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी हजारो लोक तिथं जमले होते. सर्वांच्या डोळ्यात अश्रू होते. त्यांच्या आईचा आक्रोश पाहून लोकांना हुंदका आवरत नव्हता. त्यानंतर आर्मीच्या परंपरेनुसार मेजर sandeep unnikrishnan यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. संदीप यांना त्यांच्या हुतात्म्याबद्दल मरणोत्तर अशोक चक्रही प्रदान करण्यात आलं. इतकंच नाही, बँगलोरमधील एक सोसायटी आणि रस्त्यालाही sandeep unnikrishnan यांचं नाव देण्यात आलं. संदीपच्या वडिलांनी सांगितलं की संदीप नेहमी म्हणायचा, मला सामान्य मृत्यू नकोय, मी जेव्हा मरेन तेव्हा अख्खा देश माझा मृत्यू लक्षात ठेवेल. आणि झालंही तसंच. sandeep unnikrishnan यांनी देशातल्या करोडो लोकांना डोळ्यात पाणी आणायला भाग पाडलं. sandeep unnikrishnan असो वा करकरे, कामटे, साळसकर आणि ओंबळे यांच्यासारख्या हजारो जिगरबाज जवान आणि पोलिसांमुळं आपण सुरक्षित आहोत याची आपण पावलोपावली जाण ठेवली पाहिजे.
बाकी तुम्हाला sandeep unnikrishnan यांची ही प्रेरणादायी गोष्ट कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.